नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर गावातल्या कमळ तलावाच्या काठावर मागील 100 वर्षांपासून आदिवासी वाडीत अनेक नागरिक वास्तव्य करतात. मात्र आता या वाडीची अतिशय बिकट अवस्था झाली आहे. काही वर्षांपूर्वी या परिसरातील नागरिकांना वाल्मिकी आंबेडकर योजनेतून घरकुल मंजूर करण्यात आलं होतं. मात्र ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे काही वर्षातच घरांची पडझड झाली. आता या परिसरातील नागरिकांना पत्र्याचं शेड, बॅनर आणि प्लास्टिक ताडपत्रीचा आधार घेऊन जगावं लागतंय. या नागरिकांना पक्की घरं मिळावीत यासाठी समाजसेवक हर्षद भोपी यांनी वाडीतील रहिवाशांसह केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची भेट घेतली होती. यावेळी समस्याग्रस्त बांधवांनी आणि हर्षद भोपी यांनी आमचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी कपिल पाटील यांच्याकडे केली. समस्याग्रस्तांची आणि भोपी यांची मागणी मान्य करत लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असं आश्वासन कपिल पाटील यांनी दिलंय.
आम्हाला सांगितलं खाली आमची घरा पाहिजेत, आम्हाला बांधून पक्की घरा पाहिजेत. आता घरात आमचे एक माणूस पण भिंत कोसळून मेलाय, झाले 2 वर्ष व्हायला लागले त्याला, पण आम्ही कोण लक्ष देत नाही आमच्या कोण. ते आम्हाला ते योजना आमची पक्की घरा बांधून द्यावं.
बदलापूर गावामधील तळ्याची वाडी इथे 100हून अधिक वर्षापासून लोक राहतात. मागे वाल्मिकी आंबेडकर योजनेअंतर्गत घरं बांधली होती, परंतु आता ती घरं जीर्ण होऊन तिथे कुडाची घरं त्यांनी परत त्या ठिकाणी बांधलेली आहेत. भिंती कोसळलेल्या आहेत, त्या ठिकाणी गवताच्या काड्या वगैरे रचून त्यांनी घरं केलीत. आणि मागे एक वर्षापूर्वी तिथे घराची कमकुवत भिंत पडून एका कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाला होता. ह्याची सर्व समस्या आम्ही आता पाटील साहेबांना सांगितली. त्यांनी याची दखल घेऊन लवकरच यात मार्गी लावणार असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.